हां, बोला ना, कोण बोलतंय?
दादा, ये कर्नाटक से बोलता है.
हां, बोला बोला. मराठी नाही येत का? हां, बोलतोय ना, बोला ना.
दादा, जय टायगर दादा.
जय टायगर, जय टायगर.
दादा, आता आम्ही रत्नागिरीमधनं काम केलं केलं होतं दादा. ते लोक आमचं पेमेंट होल्ड केलेला आहे दादा. याच्याला फोन सांगून सांगतोय, ते म्हणताय फंड नाही आहे. सगळ्यांनी पेमेंट केलं दादा, आमचं पेमेंटच नाही केलं दादा. आम्ही कर्नाटकमधनं बोलतोय.
बरं बरं, कसलं पेमेंट थांबवलं तुमचं?
दादा, आम्ही ड्रायव्हर काम करत होतो तिथं रत्नागिरीमध्ये, महाराष्ट्र खेड कचेरी बंगल्यात ना.
हां, अच्छा अच्छा, म्हणजे ड्रायव्हरचं काम केलं का तुम्ही?
हा दादा, ड्रायव्हरचे काम करत होतो मी तिथं.
बरं बरं, किती जणांचं पेमेंट होल्ड केलं आहे?
दादा, काही जणांचे होल्ड केलं म्हणून आम्ही काल सकाळी फोन केला, विचारलं तुम्ही या म्हणून, या म्हणताय. मग 2-3 महिने झाले की पेमेंट देतो दादा तिथं. आम्ही जायचंच नाही मला तिथं आता. मग पेमेंट टाका म्हणतो सर, म्हणतोय तुम्ही या पहिला टाकता असं म्हणा लागले सर.
अच्छा अच्छा, नाव काय आपलं?
चंद्रकांत आहे दादा.
चंद्रकांत, पूर्ण नाव?
उमेश ऐवळे.
चंद्रकांत उमेश
ऐवळे.
हायवाले.
हा दादा, ऐवळे.
आईवले.
हा.
बरं, समोरचा कोण आहे पेमेंट देणार?
ते HR आहे दादा.
HR का? नाव सांगा त्याचं.
हा, उबाले, उबाले.
उबाले.
हा दादा.
उबाले, त्याचं नाव नाही माहिती का तुम्हाला?
हा दादा, याचा नंबर पण आहे की माझ्याकडे दादा.
बरं बरं, सांगा नंबर. किती किती महिन्याचं पेमेंट राहिलं बोलले?
दादा, एक मिनिट सांगताय.
हॅलो.
866.
पेमेंट किती महिन्याचं राहिलं बोललो?
दादा, एक महिन्याचं राहिलं आहे दादा माझी.
बरं बरं, चालेल, सांगा नंबर.
866.
866.
8444.
8444.
566 दादा.
566. चालेल, बोलतोय मी त्यांच्यासोबत. हां.
हा दादा.
हॅलो. हॅलो चंद्रकांत.
हा दादा, बोलिए.
हां, नंबर सांग ना मला डबल. नंबर नंबर बोल ना नंबर.
नंबर बोलू का? 866.
866.
8444.
8444.
566 दादा.
566.
हॅलो.
हां.
नमस्कार सर.
नमस्ते.
HR Ubale sir बोलतात ना?
हां, आपण?
मी Vishal Gujar बोलतोय, tiger group Maharashtra.
Tiger Maharashtra. हां, बोला की.
Tiger group Maharashtra राज्याने बोलतोय सर, सामाजिक सेवाकडनं.
हां हां, बोला की.
त्या चंद्रकांत आयवालेचा काय विषय दादा? पेमेंट काहीतरी तुमच्याकडे राहिले ना?
चंद्रकांत
उमेश आयवाले.
ऐवले. अच्छा, हां.
हा, काय विषय दादा?
विषय काही नाही आहे. त्याची पेमेंट मिळणार आहे त्याला, परंतु टाइम टाइम तो होईल त्याचा. कारण का जाताना त्याने एकतर न सांगता गेलेला आहेत ना, 4 दिवस सुट्टी सांगून गेलेला होता.
बरं.
4 दिवस सुट्टी सांगून गेला, त्याच्यानंतर तो आलाच नाही. त्याच्यानंतर त्याच्या महिन्यानंतर आम्हाला फोन करून विचारतो की साहेब आता मी येऊ का? आणि ज्यावेळेस आमच्याकडे वेकन्सी नाही आहे त्यावेळेस तो विचारतो येऊ का म्हणून.
अच्छा.
हां हां.
त्यांचं म्हणणं असं आहे पेमेंट होल्ड केलं आहे, तुम्ही पेमेंट वगैरे देत नाही.
नाही, होल्ड वगैरे काही नाही आहे. ते फंड आल्यानंतर होणार पेमेंट त्याला ते सांगालोय मी पण फंड आल्यानंतर पेमेंट होणार आहे. कारण फंड नाही कंपनीजवळ आता थोडाफार थोडा प्रॉब्लेम चालू आहेत. त्यामुळे आता अवेलेबल जेवढा स्टाफ इथं साईडवर आहे त्यांना पेमेंट दिलेले आहे. बाकीचं जे आहेत राहिलेले त्यांचं फंड आल्यानंतर पेमेंट होऊन जाईल.
बरं, आपण प्रॉपर कुठले सर?
सोलापूर.
सोलापूरचे का?
हम्म.
बरं बरं, ठीक आहे सर. किती तारखेपर्यंत होऊन जाईल?
हम्म? नाही, फंड आल्यानंतर डेट नाही सांगू शकत, फंड आल्यानंतर होऊन जाईल.
किती तारख? आता मला सांगा, फंड जर 2 महिने आले तर 2 महिन्याने येईल.
हम्म?
तुम्ही बोलता फंड आल्यावरती होईल ना?
हम्म. हो हो.
मग तेच ना, काहीतरी असेल ना तुमची तारीख वगैरे काय?
नाही सांगू शकत नाही ना ते, आता कसं मॅनेजमेंट ठरवणार ना, फंड आल्यानंतर हे करणार.
का बरं?
हम्म?
तुम्ही HR, तुम्हाला पूर्ण डिटेल असेल ना सर?
नाही नाही, डिटेल म्हणजे कसं आमच्याकडे फक्त तेवढेच येतं ना की बाबा कोणाला पेमेंट दिली त्याचं डिटेल असतं. बाकीचं फंड आल्यानंतर मॅनेजमेंट ठरवते की बाबा हा फंड आलेला आहे, आता मग ते राहिलेले आहेत त्यांच्यातनं ते पेमेंट करणार.
बरोबर आहे सर, तुम्ही बोलताय ते प्रत्येक गोष्टीला टाइम टेबल असतं.
हम्म. हम्म.
आता त्यांनी काम केलं, मग त्या कुणाच्या विश्वासावर काम केलं सांगा मला?
हम्म. कंपनी.
हा, कंपनी.
हां हां.
मग त्यांचा पेमेंट द्यायला पाहिजे ना सर, फंडचा काही सवालच नाही ना येत.
हो, मग तेच म्हणतो ना, कंपनीच्या विश्वासावर, कारण कंपनी आहे म्हणजे कारण इथं कोण पर्सनल ही नाही आहे की बाबा ह्यांना बोलवला किंवा त्यांना बोलवला त्याच्या विश्वासावर काम केलं. कंपनीच्या विश्वासावर आलेला आहे, कंपनी त्याला पेमेंट करणार आणि ती कंपनी ठरवणार की फंड आल्यानंतर मग तेही करणार.
पण तुम्हाला तर सर माहिती असेल ना फंड तुमचा कधी काय येतोय ते?
हा. नाही नाही, असं असेल तर मी तसं बोललो असतो ना, पहिलेच बोललो असतो, मग एवढं बोलायची गरज नव्हती ना मला की बाबा हे शिंदे साहेब, सुनील शिंदे.
बरं बरं. तुमचा बॉस कोण आहे? तुमचा बॉस? शिंदे साहेब आहेत का?
हां.
नंबर नंबर द्या त्यांचा मला.
नाही, नंबर नाही देऊ शकत त्यांचा.
का बरं?
नाही नाही.
ज्या माणसाने सर काम केले त्यांना जर त्यांची पेमेंटची तारीख माहिती नसेल, तुम्ही बोलताय फंड आल्यावरती पेमेंट भेटून जाईल, हा हे सर चुकीचं आहे ना.
नाही नाही. नाही नाही, देणार पेमेंट देणार नाही, नाही नाहीच नाही. हो हो. नाही नाही, चुकीचं काय यात?
आता मला मग तुम्ही एक तारीख द्या ना, मग फंड कधी येईल तुम्हाला.
हां. नाही नाही, तारीखच सांगणार तुम्ही.
या अगोदर तुम्हाला माहिती असेल ना तुमचा फंड कधी केव्हा किती तारखेला आला आहे.
मला जर माहित असेल, तारीख, मला जर माहित, ऐका की मला जर माहित असेल तर की फंड कधी येणार आहे तर मी तारीख दिली नसती किंवा मग त्यालाच सांगितले असते बाबा ह्या तारखेला होईल.
काय काय?
मी कशाला ही पुढचं तुम्हाला एवढं लांबवलंच नसतं ना.
मग मला सांगा सर, ते ड्रायव्हर तब्येत नाही बरोबर का तुमची?
<coughs> हो सर्दी.
बरं ठीक आहे सर, मला तुमच्या विश्वासाने सांगा, फंड येईल तेव्हा तुम्ही पेमेंट करणार, बरोबर?
हं, हं. हो हो बरोबर.
मग त्या माणसाने कुणाच्या जीवावरती राहायचं सांगा मला? त्यांना पण घरचा प्रपंच वगैरे आहे ना.
नाही, हो बरोबर आहे. समजतंय की मला पण ते पण, कारण कसं आहे आता एवढ्या लांबून आलाय म्हटल्यानंतर ना ते त्या कामासाठी झालाय, चार पैसे कमवण्यासाठी झालेला आहे. हं? तर आता त्याला त्यावेळेस आम्ही जाताना पण विचारलं होतं की बाबा काय काय बाबा तू येणार आहेस का रिटर्न, काय नाही? हो नाही, मी 4 दिवसात येणार आहे. नसेल येणार असेल तर त्यावेळेस जर त्यांनी रिझाईन देऊन गेला असता तर त्याचं काय असेल ते फंड त्यावेळेसच झालं असतं ना. त्यांनी येणार म्हणून आम्ही आमच्या जागी त्याच्या जागी दुसरा पोरगा भरला नाही, त्याची वाट बघत बसलो, आमच्या कामाचे ते इफेक्ट झाला त्याच्यावरती. असे बरेच असतात की बाबा न सांगता जात, ज्याला माहित आहे ते मला मला यायचंच नाहीये तर मी जाताना रिझाईन देऊन जा, तर विषय मिटून जाते ना तिथं.
बरोबर आहे सर, तो काम सोडून गेला विषय मान्य आहे, गोष्ट सर्व गोष्टी मान्य आहेत, पण सर त्याचा पेमेंट कधी होईल हे जर माहिती नाही तर तुम्ही मग HR आहात, मग तुम्हाला गोष्टी माहिती पाहिजे सर.
<coughs> नाही ठीक आहे. एक एक कसं नाही, HR आहे म्हणजे असं हे नाही की बाबा ते त्याचा फंड कधी येणार आहे ते माहित पाहिजे असं नाही ना. कंपनीकडे फंड आल्यानंतर ती त्या गोष्टी करणार ना.
हो, पण तुम्ही बोलताय ते कंपनीकडे फंड येईल येईल, पण त्याचं पण काही टाइम टेबल असेल ना सर?
<coughs> ते डायरेक्ट <coughs> ते अकाउंट्स मध्ये जातं ना की बाबा फंड कधी येणार आहे काय आहे, ते अकाउंट्स वाले तिथे ठरवतात. त्यानंतर मग ते मॅनेजमेंट हे करतात, हा आलाय फंड आहे बाबा, कोण कोण राहिलेले आहेत त्यांचं हे करा, देऊन टाका, असं असते.
बरं, दर महिन्याला असंच चालतंय का?
<coughs> दर महिन्याला म्हणजे?
म्हणजे फंड आल्यावरतीच पेमेंट वगैरे करताय का असं बोलतोय मी.
हा, फंड आल्यानंतरच पेमेंट होतात ना.
मग तुम्हाला माहिती असेल ना दर महिन्याला फंड किती तारखेपर्यंत येऊन जातोय?
नाही जात, पुढच्या पार्टीवर अवलंबून असते ना. आम्ही ज्याच्याकडनं काम घेतलं, आता कसं असतंय, यांच्याकडनं दुसरी कोणती पार्टी काम घेतलेलं असते, त्याच्याकडनं कोणते तिसरी घेतले असते, तिसऱ्याकडनं आम्ही चौथी काम घेतलेलं. आम्ही बिल सबमिट करणार ते आमच्या ह्याच्याकडे, त्यांनी तिकडे जमा करणार, त्यानंतर ते एकमेकाचे हे देत राहतात ना.
बरं ठीक आहे, तो व्यक्ती कॉल करेल, त्यांना काय विषय असेल तुमचं कंपनी थ्रू ते विषय क्लिअर करून टाका लवकरात लवकर त्यांचं.
कोण व्यक्ती?
चंद्रकांत.
मग त्याला सांगितलेच ना, त्यावेळेस सांगितले मी, सकाळी पण केलता त्याने फोन मला.
हो, फोन केला पण सर तुम्ही आता मला बोलताय की फंड आल्यावरती मला सांगा ना, मग त्यावेळेस त्यांना सांगायचं ना फंड आल्यावरती पेमेंट वगैरे होऊन जाईल.
हा हा, त्याला तेच सांगितलं ना मी, कमीत कमी मला 2 ते 3 वेळा त्याने फोन केलाय.
मला सांगा, त्या माणसाला पैशाची गरज आहे, तो कुणाच्या आधारावर जाईल, कुणाकडे हात मांडेल सांगा ना मला.
<coughs> <coughs> तिथं मग त्याला त्यावेळेस समजायला पाहिजे ना जात्या वेळेसच की बाबा आपण आपण येणार नाही रिटर्न, मग जाऊन जाताना आपण रिझाईन देऊन जावं.
म्हणजे रिझाईन वगैरे दिले नाही म्हणून पेमेंट त्यांचा तुम्ही होल्ड केलाय का?
काहीच नाही ना. होल्ड हा ते विषयच नाही तिथं, होल्डचा विषयच नाही. तरी पण आपण ते आपण हा तारीख कशी देऊ शकतो?
मग तुम्ही एक तारीख द्या ना सर, तुम्ही एक तारीख द्या सर.
तुम्ही त्यावेळेस तारखेला मला फोन करणार आणि नंतर मला की तुम्ही ती तारीख दिली होती, त्या मी कसं सांगू शकतो ती तारीख?
बरं, मग तुमच्या सरांचा ना बॉसचा नंबर द्या.
हां. ना, बॉसचा नंबर तुम्ही ह्याच्यातनं काढा, नेटमधनं काढा, गुगलमधून भेटून जाईल तुम्हाला. शिंदे डेव्हलपर्स टाकलं तर.
चालेल, ठीक आहे. ही कंपनी कुठे आहे सर आता?
हां. पुणे.
पुणे. पुण्यामध्ये कुठे?
हां, पुण्याचं ह्याला आहे, औंधला.
काय काय?
औंध, औंध.
औंध. कंपनीचं नाव?
हो, शिंदे डेव्हलपर्स.
बरं, ठीक आहे, काय हरकत नाही.
हो हो.
हॅलो.
हॅलो दादा.
हॅलो.
हां दादा बोले.
मला सांग, तुमचं पेमेंटचा कसा विषय चालतो दर महिन्याला?
दादा दर महिना पेमेंट होत नाही तिथं, महिन्याला 2 महिना असं होतं पेमेंट पहिला.
काय काय?
की तेव्हा एक पेमेंट टाकणार दादा त्याचा.
मला सांग, अकाउंटला येतोय ना पेमेंट तुमच्या?
हा दादा, अकाउंटला येत आहे.
हां, अकाउंटला येतोय. मग किती तारखेला पडतोय पेमेंट?
दादा आता तर आम्ही सोडून आलो दादा, काल परवा एक पेमेंट होत हो झाल्यानंतर दादा लोक ड्रायव्हर लोक फोन करून मला सांगितलं आहे. मी सांगितलं सर तुमचं पेमेंट नाही झालं आहे, कॉल केलं म्हणून. तर सर म्हणते तुम्ही या पहिला इथं पहिला आणि पेमेंट देतो मला लागले सर दादा.
त्याला मी बोललो तर तो बोलतोय कंपनीचा फंड आल्यावरती पेमेंट होऊन जाईल असं तसं बोलतोय, तेच बोलतोय. तुमचं पेमेंट नेमकं थकलंय कसं?
दादा सगळ्यांना पेमेंट केले, आमचे ना आमचे नाही केलं ना दादा, आमचे गरीब आहे दादा. आम्ही सांगितलं सरांना पण सांगितलं, सर बघा सर आमच्या वडील काय आम्ही ड्रायव्हरी काम करतोय, गावाकडे येत नाही काय नाही दादा, आम्ही असंच कुठेतरी काम करून जे पोट भरतो दादा आपलं ना.
अच्छा.
त्याला सांगितलं मी सर याचा मेरा भाव का तब्येत पण बरं नाही दादा, त्यासाठी त्याला फोन केला आहे. तो म्हणतोय ना ये म्हणा तू पहिला ये इथं पहिला, नंतर नाही तुमचे पैसे देतो म्हणून लागले सर.
बरं, ही कंपनी पुण्यामध्ये आहे ना?
हा दादा, पुण्यामध्ये ते कोल्हापूर नाही का कचेरी बंगला,
हां हां.
तिथं खाली ते
बर
तुमची गाडी फिरत हो दादा, तिथं आम्ही बघितलं एखाद्या जवळ.
बरं बरं. प्रॉपर कुठले दादा तुम्ही?
दादा आहे आम्ही इथं कर्नाटक गुलबर्गा.
कर्नाटक. आणि कर्नाटकवरून म्हणजे तुम्ही ड्रायव्हरचे काम इकडे करताय का?
हा दादा.
बरं बरं. ठीक आहे, मी बोललोय त्याच्यासोबत, ऐकून घ्या.
हा.